कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुका सावर्डे बुद्रुक गावच्या सरपंचपदी प्राध्यापक शीतल हिरुगडे तर उपसरपंचपदी विनोद कांबळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये झालेल्या या बैठकीमध्ये सर्व सदस्य उपस्थित होते. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून प्रभारी ग्रामसेवक डी जी पाटील यांनी काम पाहिले. स्वच्छ पाणी, आरोग्य, शिक्षण त्याचबरोबर सर्वांना विश्वासात घेऊन गावचा विकास करू असा विश्वास सरपंच उपसरपंच यांनी दिलाय. निवडीनंतर सरपंच उपसरपंच यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रताप पाटील, संजय चिंदगे, दत्तात्रय घराळ, गोविंद हिरुगडे, जितेंद्र हिरुगडे उपस्थित होते.
आज ग्रामपंचायतीवतीनं सर्व सदस्यांच्या उपस्थितीमध्ये, ग्रामसेवक डी जी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण ग्रामपंचायतच्या पहिल्या मीटिंगमध्ये <clears throat> त्यांचा सत्कार या ठिकाणी आम्ही सर्वजण सदस्य करतोय. खरं तर मॅडम एक वेल एज्युकेटेड आणि चांगले एक प्राध्यापिका म्हणून त्या चांगल्या पद्धतीनं महालक्ष्मी हायस्कूलमध्ये ते काम करतात. त्यांचा उपयोग आपल्या शैक्षणिक विभागामध्ये तसंच गावातील विविध समस्या, गावातील अनेक <clears throat> जे प्रलंबित कामं आहेत त्या कामांना चालना मिळण्यासाठी आणि शैक्षणिक कामामध्ये, शैक्षणिक कार्यामध्ये त्यांचं चांगल्या पद्धतीनं उल्लेखनीय ते काम करतील अशा अपेक्षा आम्ही सर्वच ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं आम्ही करत आहोत. तर मॅडम यांनी इथून पुढच्या काळामध्ये आणि त्यांच्या कालावधीमध्ये गावाला प्रगतीच्या दृष्टिकोनातून पुढे नेण्यासाठी, प्रलंबित कामांना मार्गी लावण्यासाठी आणि शैक्षणिकदृष्ट्या आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करण्यासाठी मी त्यांना ग्रामपंचायतचा उपसरपंच म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो.
ग्रामपंचायत सावर्डे बुद्रुकच्या नूतन सरपंच सौ शीतल जितेंद्र हिरुगडे यांची निवड झाली, त्याबद्दल त्यांना पहिल्यांदा मी शुभेच्छा देतो. आणि ग्रामपंचायतचं काम करत असताना सर्व आमचे सदस्य मंडळ आणि ग्रामपंचायतचे सर्व प्रत्येक गटाचे प्रमुख हे त्यांना चांगला पाठिंबा देतील आणि त्यांनी चांगलं काम करावं ही मी त्यांना सदिच्छा देतो. आणि माझं.
आज सरपंच पदाच्या निवड झा सरपंच पदाची निवड झाल्याबद्दल सरपंचांना मी शुभेच्छा देतो. तसेच ग्रामपंचायत बॉडीने पण बॉडीला पण श विविध विकास कामे करण्यासाठी शुभेच्छा देतो.